कोल्हापूर महानगरपालिकेचा यशपाल रजपूत सिस्टीम मॅनेजर यानं महानगरपालिकेची एक कोटी पन्नास लाखाचे प्रतीक नुकसान केले असल्याचा आरोप माजी उपमहापौर शेटे यांनी केला होता सी सी टी व्ही कॅमेरे संगणक प्रिंटर व इलेक्ट्रिक साहित्यांचे वृत्तपत्रांचे जाहीर टेंडर न काढता कोटेशन काढून एकाच युनिव्हर्सल टेक्नॉलॉजी या कंपनीच्या एकाच व्यक्ती सर्व कामे मार्केट किमतीच्या तिप्पट किमतीनं खरेदी करून कोल्हापूर महानगरपालिके बँकेची आतापर्यंत एक कोटी पन्नास लाखाच्या वर आर्थिक नुकसान केले त्यामुळे या अधिकाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन माजी महापौर भूपाल शेट्टे यांनी महापालिका आयुक्त के मंजू लक्ष्मी यांना दिले याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सलमान जमादार यांनी कोल्हापूर महानगरपालिकेचा अत्यंत भ्रष्ट कुरमट भ्रष्टाचारी यशपाल राजपूत सिस्टीम मॅनेजर कोल्हापूर महापालिका यानं सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे संगणक प्रिंटर प्र प्रिंटर व इलेक्ट्रॉनिक साहित्य यामध्ये दीड कोटीचं आर्थिक नुकसान केल्याचे यापूर्वी मी पुरावे कोल्हापूर महापालिकेच्या प्रशासकीय मंजू लक्ष्मी मॅडम यांना दिलेले होते त्यांनी चौकशी अधिकारी म्हणून साहेबांना त्याच्यावर नेमणूक केलेली आहे पण रोखडे साहेबांनी तीन महिने झालं त्याच्यावर काही केलेलं नाही त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे अत्यंत कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेन यांनी सी सी टी व्ही कॅमेरे सहाशे ब्याऐंशी शाळेत बसवलेले आहेत संपूर्ण संची किंमत तेरा हजार चारशे पंच्याण्णव आहे आणि हेनं मात्र अठ्ठेचाळीस हजार रुपयाला घेतलेलं आहे म्हणजे दीड कोटीमध्ये एक कोटीचा हेनं भ्रष्टाचार केलेला आहे परत कायदा आहे की कोणतेही तीन हजारच्या वर वस्तू घ्यायची असेल तर त्याची स्पर्धा करणे दैनिकामध्ये जाहीर प्रसिद्धीकरण करणे टेंडर काढणे पण हा कुठलंही टेंडर काढत नाही कोटेशन काढतो आहे आणि एकाच कंपनीला हा काम द्याज येणं सपाटा लावलेला आहे त्याच्यावर यापूर्वी देखील नुकसानीची जबाबदारी फायनल झालेली आहे पण या अधिकाऱ्यांनी ते प्रकरण लपवून ठेवलेलं आहे ज्याने हे सी सी टी व्ही कॅमेरे कोल्हापूर शहरातल्या आपल्या महापालिकेच्या कार्यालयामध्ये बसवलेले आहेत ते संपूर्ण खराब आहेत त्याच्यावर थर्ड पार्टी इन्स्पेक्शन केलेलं आहे जे जो ऑडिट केलेलं आहे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजनं त्या ऑडिटमध्ये सरळ सांगितलेलं आहे की हे काम अपूर आहे तरी देखील हा माणूस युनिव्हर्सल टेक्नॉलॉजी हे राजारामपुरीमध्ये एक दहा बायदाचं केबिन आहे ऑफिस आहे आणि त्यामध्ये हे संगणमत करून हे भ्रष्टाचारी अत्यंत कोल्हापूर महापालिकेचे भ्रष्ट महापालिकेचा जनतेचा पगार घेतात आणि हे लाचार अधिकारी तसा हा यशपाल लजपूत लाचार आहे दोन हजार सोळाला सतराला त्याची इथं नेमणूक झालेली आहे त्याच्या संपूर्ण कारभाराची जी, चौकशीची जी, मागणी आज केलेली आहे यामध्ये तो सापडलेला आहे मी के लक्ष्मी मॅडम यांना सकाळी भेटून निवेदन दिलेलं आहे अतिरिक्त आयुक्त साहेबांना आत्ता देखील मी सांगितलेलं आहे की आपल्याकडं फाईली आलेल्या आहेत त्यामध्ये घरपाळा घोटाळीची पण फाईल आहे सत्तावीस कोटीची जबाबदारी फायनल झालेली आहे तर मी घरपळा घोटाळा जो आरोपी केलेला आहे संजय भोसले त्याची देखील कारवाई यांनी थांबून ठेवलेली आहे त्याचबरोबर दोन गाड्या काढून घेतलेल्या आहेत त्या गाड्याची जवळजवळ एक कोटीची वसुली आहे ती देखील ठेवलेली आहे आणि यशपाल राजपूतनं एक कोटी रुपयेचं आर्थिक नुकसान केल्याचे कागदपत्रे हे आपल्याकडे पुरावे आहेत ह्या अधिकाऱ्यांनी ह्या फायली लपवून ठेवलेल्या आहेत मी यापूर्वी क्रिमिनल रीड दाखल केलेला आहे आयुक्तांनी एस पी देखील हायकोर्टामध्ये मी त्यांना पार्टी केलेलं होतं आता देखील ह्या महिन्यामध्ये जर तिने ह्या संपूर्ण फायली तीन फायलीवर जर हिने निर्णय घेतला नाही तर मी क्रिमिनल रीट पिटिशन दाखल करणार असल्याचं आज या ठिकाणी मी जाहीर करतो